राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्रभरात जनसन्मान यात्रा काढलेली असून या जनसन्मान यात्रेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे लाडक्या बहिणींशी संवाद साधत आहेत. याच अनुषंगाने महाराष्ट्रवादीची ही जनसन्मान यात्रा आज दुपारी परळी वैजनाथ येथे येणार असून या अनुषंगाने अजितदादा पवार यांच्या स्वागताची जय्यत तयारी परळी शहरात करण्यात आल्याचे दिसून येत आहे. अजितदादा पवार यांचे दुपारी 4 वाजता परळी शहरात आगमन होणार आहे. त्यानंतर इटके कॉर्नरपासून वैद्यनाथ महाविद्यालयासमोरील प्रांगणापर्यंत त्यांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या रॅली दरम्यान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे महापुरुषांना अभिवादन करत करत कार्यक्रम स्थळावर जाणार आहेत. अजितदादा पवार यांच्या जनसन्मान यात्रेच्या पार्श्वभूमीवर परळी वैजनाथ शहरातील रस्ते सजवण्यात आले असून ठिकठिकाणी स्वागत कमानी उभारण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे सभास्थळाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. ठिकठिकाणी बॅनर्स, पोस्टर्स, होर्डिंग्ज, कमानी आणि सर्व वातावरण गुलाबी करून अक्षरशः परळी शहर गुलाबी बनल्याचे दिसून येत आहे. या सभेत अजितदादा काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष आहे.